नमस्कार मंडळी, sixth sense power या चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपलं सर्वांचं स्वागत आहे. आणि आज आपण बघणार आहोत की देवपूजा कशी करावी आणि देवपूजा करताना कोणत्या गोष्टी कटाक्षाने टाळाव्या. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. पायात जोडे घालून देवाचे दर्शन घेऊ नये. देवाला नमस्कार न करता फक्त त्याचे दर्शन घेणे ही गोष्ट टाळली पाहिजे. देवाला एका हाताने प्रणाम करणे टाळलं पाहिजे. डोक्यावर टोपी घालून देवाला प्रणाम करणे टाळले पाहिजे. प्रदक्षिणा घालताना देवाकडे न पाहता प्रदक्षिणा घालणे ही सुद्धा चुकीची गोष्ट आहे. देवासमोर झोप घेणे म्हणजे एकच खोली असल्यास अर्थातच क्षम्य, फक्त अशा वेळी देवाकडे पाय करू नयेत. देवासमोर पाय पसरून बसणे टाळावे. देवासमोर बसून एखाद्या मनुष्याची स्तुती करणे टाळावे. देवासमोर पाठ करून बसणे टाळावे. देवासमोर उभे राहून इतरांना वंदन करणे टाळावे. देवासमोर बसून धूम्रपान करणे टाळावे. अंधारात देवमूर्तीला स्पर्श करणे टाळले पाहिजे. गप्पा मारीत पूजा करणे टाळावे. देवाला गंध व फुले वाहण्यापूर्वीच धूप दाखविणे टाळावे. भस्मलेपन केल्याशिवाय किंवा कपाळी तिलक लावल्याशिवाय देवपूजा करणं देवपूजा करणे टाळावे. स्नान न करताच देवपूजा करणे हे टाळावे. अभक्ष्य भक्षण करून देवाची पूजा करणे टाळावे. देवाला फुले वाहताना ती पालथी वाहणे टाळावे. निषिद्ध फुलांनी देवाची पूजा पूजा करणे टाळावे. पूजा करीत असताना मध्येच मलमूत्र त्यागासाठी जाणे व नंतर स्नान न करताच पुन्हा पूजेला बसणे हे कटाक्षाने टाळावे. देवासमोर बसून भोजन करणे हे सुद्धा टाळावे. या सर्व गोष्टी मंडळी देवपूजा करत असताना टाळल्या पाहिजे. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि तुम्ही नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.